शिक्षक मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं शिक्षक ऑनलाईन बदली प्रक्रिया या व्हिडिओ मालिकेमध्ये. मित्रांनो, बदली प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेली आहे. 12 पासून 15 पर्यंत संवर्ग 1 मधील व्यक्तींना किंवा शिक्षकांना आपले प्राधान्यक्रम पोर्टलवर भरता येणार आहेत. आणि याचाच एक भाग म्हणून मी तुम्हाला काल व्हिडिओ दिला होता की नक्की किती शाळा आपल्याला भराव्या लागतील आणि आपल्याला कोणत्या शाळा दिसतील असा तो व्हिडिओ होता. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्याचबरोबर आज आपण पाहणार आहोत की जर तुम्ही बदली प्रक्रियेला होकार दिला असेल, म्हणजे मी बदली प्रक्रियेत राहणार आहे, म्हणजे जो शेवटचा प्रश्न होता तुम्हाला बदली प्रक्रियेतून सूट हवी आहे का, या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही नो केलं असेल आणि तुम्ही बदली प्रक्रियेत असाल तर तुम्हाला फॉर्म भरावाच लागेल का, हा एक महत्त्वाचा प्रश्न अनेकांनी मला विचारलेला आहे. कारण त्यावेळी त्यांनी जेव्हा आपल्याला हा होकार नकार द्यायचा होता तेव्हा काही शिक्षकांना वाटलं की मला बदली करून घ्यायची आहे म्हणून त्यांनी बदली प्रक्रियेला होकार दिला, म्हणजेच सूट हवी आहे का या प्रश्नाच्या उत्तराला त्यांनी नो केलं, त्यामुळे ते बदली प्रक्रियेमध्ये राहिलेले आहेत. ज्यांनी सूट घेतलेली आहे म्हणजे सूट हवी आहे का या प्रश्नाचं उत्तर ज्यांनी यस दिलेलं आहे म्हणजेच त्यांनी बदली प्रक्रियेला नकार दिलेला आहे, ते या बदली प्रक्रियेतून बाहेर पडलेले आहेत, त्यांची बदली होणार नाही, त्यांनी फॉर्म भरायची गरज नाही. अंडरलाईन करून ठेवा हे वाक्य. ज्यांनी बदली प्रक्रियेला होकार म्हणजे नकार दिलेला आहे म्हणजे सूट हवी आहे का या प्रश्नाचं उत्तर त्यांनी यस केलेलं आहे, त्यांनी बदली प्रक्रियेत काहीही करायचं नाही किंवा त्यांना भरताच येणार नाही फॉर्म, त्यामुळे तो त्यांचा विषय संपला. आता विषय राहिलाय कोणाचा, ज्यांनी बदली प्रक्रियेला म्हणजे सूट हवी आहे का या प्रश्नाला नो केलेला आहे, ते बदली प्रक्रियेमध्ये आहेत आणि त्यांना बदली करून घ्यायची होती म्हणून त्यांनी सूट हवी आहे का या प्रश्नाला नो केलेला आहे, म्हणजेच त्यांनी बदली प्रक्रियेला होकार दिलेला आहे. मग आता त्यांनी काय करायचं, त्यावेळी तुम्ही होकार दिला आणि आता तुम्हाला वाटतंय की मला आता फॉर्म भरायचा नाही किंवा फॉर्म भरलाच पाहिजे का, फॉर्म भरला नाही तर मी विस्थापित होईन का, असे काही प्रश्न अनेकांना भेडसावत आहेत. तर मित्रांनो, आज आपण त्या बाबतीत या व्हिडिओमधून क्लिअर करणार आहोत. जर मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की संवर्ग 1 मध्ये दोन आपण जे प्रकार केले होते, एक प्युअर संवर्ग आणि एक दोन्हीमध्ये असणारा संवर्ग, म्हणजे संवर्ग 1 पण आणि बदली पात्र पण, या दोन्हीमध्ये असणारे शिक्षक हा एक वेगळा प्रकार केला होता आणि फक्त संवर्ग 1 मध्ये असणारे शिक्षक हा एक प्रकार आपण वेगळा केला होता. आता आपण या दोन्ही बाबत बोलू. तुम्ही फक्त संवर्ग 1 मध्येच असाल, बदलीपात्र यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल, फक्त तुम्ही संवर्ग 1 मध्ये असाल आणि जर तुम्ही बदली प्रक्रियेमध्ये नकार दिला असेल म्हणजे बदली प्रक्रियेला होकार दिला असेल, सूट हवी आहे का या प्रश्नाचं उत्तर नो केलं असेल आणि तुम्हाला आता फॉर्म भरायचा नसेल तर मित्रांनो काहीही प्रॉब्लेम येणार नाही, तुम्ही आहे त्याच शाळेमध्ये राहू शकता किंवा एखाद दुसरी शाळा टाकून ती शाळा मिळाली तर जाणार, नाही मिळाली तर आहे तिथंच राहणार, या प्रकारे सुद्धा तुम्ही तुमचं काम करू शकता किंवा फॉर्मच भरला नाही तरी सुद्धा तुम्ही चालू शकता, कारण तुम्ही फक्त आणि फक्त संवर्ग 1 मध्ये आहात हे लक्षात घ्या.
पण आता दुसरा प्रकार बघू, जे संवर्ग 1 मध्ये पण आहेत आणि बदली पात्र यादीत पण आहेत त्यांना मात्र, आणि त्यांनी बदली प्रक्रियेमध्ये थांबलेले आहेत, सूट हवी आहे का या प्रश्नाचं उत्तर त्यांनी नो केलेलं आहे, त्यांनी मात्र संवर्ग 1 मधून फॉर्म भरणं गरजेचं आहे, अन्यथा संवर्ग 4 मधून त्यांना त्या बदली प्रक्रियेला सामोरं जावं लागेल. त्यांची जागा संवर्ग 2 वाले किंवा 3 वाले घेऊ शकतात, 1 वाले काही घेऊ शकणार नाहीत, पण 2 वाले किंवा 3 वाले तुमची जागा घेऊ शकतात. त्यामुळं संवर्ग 1 मध्ये आणि बदली पात्र या दोन्ही ठिकाणी जे आहेत, एकतर त्यांनी पक्कं ठरवावं मला संवर्ग 1 मधून बदली करायची आहे का 4 मधून. कारण काही लोक म्हणतात की संवर्ग 1 मधून करत असताना मला फक्त बदली पात्राच्या जागा दिसतात, पण संवर्ग 4 मधून जर मी बदली करून घेतली तर मला रिक्त जागा त्यावेळी रिक्त जागा वाढलेल्या असणार आहेत, प्लस आपल्यापेक्षा ज्युनियरची बदलीपात्र जागा सुद्धा तुम्ही मागू शकता. याचाच अर्थ तिथं तुम्हाला जास्त जागा मिळतील असा जर तुमचा समज असेल तर तुम्ही 4 मधून सुद्धा बदली प्रक्रियेत सहभागी होऊ शकता. मग संवर्ग 1 मध्ये तुम्ही फॉर्म भरायचा नाही असंही तुम्ही ठरवू शकता. पण हा निर्णय करत असताना तुम्ही सारासार विचार करणं गरजेचं आहे, काही गोष्टी तपासून पाहणं गरजेचं आहे, तेव्हा सुद्धा तुम्ही बदली करून घेऊ शकता. कारण तुम्ही संवर्ग 1 मध्ये असाल तर तेव्हा तिथं संवर्ग 1चा तुम्हाला कोणताही लाभ मिळणार नाही, तिथं सेवा ज्येष्ठतेनुसार बदली होईल. त्यामुळं जे काही करायचं ते व्यवस्थित ठरवून करा. फक्त संवर्ग 1 मध्ये आहेत त्यांनी फॉर्म भरला नाही तरी चालेल, किंवा एका दुसरी शाळा भरून त्यांनी फक्त काय म्हणतात ते गाजराची पुंगी हा प्रकार जरी केला तरी चालेल, ते आहे तिथंच राहू शकतात, भरला तरी आहे तिथं राहू शकतात, नाही भरला तरी आहे तिथं राहू शकतात. पण संवर्ग 1 आणि संवर्ग 2 मध्ये जे आहेत, सॉरी संवर्ग 4 मध्ये जे आहेत, संवर्ग 1 आणि संवर्ग 4 मध्ये जे आहेत त्यांनी संवर्ग 1 मध्ये भरलाच नाही किंवा कमी भरल्या आणि त्यांना शाळा मिळाली नाही तर त्यांची बदली ही 4 मधून होणार. म्हणजे संवर्ग 2 आणि 3 मध्ये जे लोक आहेत ते तुमची जागा मागू शकतात, नाहीच मागितली तरी सुद्धा तुम्ही 4 मध्ये तुम्हाला बदली प्रक्रियेला सामोरं जावं लागणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट होती, तुम्हाला कशी वाटली मला नक्की खाली लिंकमध्ये कमेंट करून कळवा. अजून कोणते प्रश्न आहेत ते सुद्धा कमेंटमध्ये टाका. मित्रांनो, अनेक लोक खूप छान छान कमेंट माझ्या व्हिडिओला देत आहेत, पण मला वाईट वाटतं की तुम्हाला मी सगळ्यांना पर्सनली रिप्लाय करू शकत नाही, तुम्हाला धन्यवाद देऊ शकत नाही. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय, ॲप्रिशिएट करताय, मोटिवेट करताय, त्याबद्दल पुनश्च एकदा तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. अजूनही तुमच्यापैकी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.